काय सांगाल, आज आपण निवेदन दिलंय, कशा संदर्भात आपण निवेदन?
माननीय तहसीलदार साहेबांना आज आम्ही निवेदन दिलेले आहे की दिनांक 1/1/2025 रोजी ज्या समाजकंटकांनी आमच्या गावातील जे निष्पन्न झालेले समाजकंटक आहेत त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी व त्यांना कायदेशीररित्या त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, यासाठी आम्ही आज माननीय तहसीलदार साहेबांना भेटून रितसर निवेदन दिलेलं आहे. तरी याची आम्हाला तहसीलदार साहेबांनी योग्य ती कारवाई करू असं आश्वासन दिलेलं आहे. आणि याची प्रतिलिपी म्हणून आम्ही आता माननीय मीना साहेबांना देखील एक, पोलीस उपाधीक्षक मीना साहेबांना देखील एक प्रत देणार आहोत आणि तात्काळ जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना ताबडतोब अटक करून त्यांना कायदेशीर कारवाई करावी ही आमची अपेक्षा आहे.
आपण या संदर्भात काही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे का?
आम्ही काल दिनांक 2/1/2025 रोजी पोलीस स्टेशन इसरूपडगाव येथे संबंधित गुन्हेगारावरती गुन्हा देखील दाखल केलेला आहे. पण आरोपी सध्या फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत आणि पोलिसांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की लवकरात लवकर त्या आरोपींना आम्ही अटक करून जेरबंद करू.
सदर आरोपी हा कोण आहे?
सदर आरोपी आमच्या गावातील एक इसम आहे, त्याचं नाव निष्पन्न झालेलं आहे, त्याला पोलीस चौकशी करून अटक घेतली.
नाव सांगा आणि काय तुम्हाला लाज वाटत नाही? काय त्याची?
सदरील आरोपी हा दीपक प्रल्हाद घाडगे हा नाव निष्पन्न झालेला आरोपी आहे आणि एक संशयित आरोपी देखील त्याच्यासोबत नितीन बापूराव जगताप म्हणून देखील आहे.
पेट्रोल पंपावर आहे तो.
या दोघांना पोलीस ताब्यात घेऊन कायदेशीररित्या चौकशी करून त्यांना अटक करेल असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.